हा लोकसभा मतदारसंघ राहावे त्यात नगर हा मला असं वाटतं दोनशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा वेगळा मतदारसंघ असेल त्या मतदारसंघामध्ये मान्य शरद पवार साहेबांना फसवण्याचं काम झालं एकाच घरात शरद पवार साहेबांचे आणि एकाच घरात इकडे भाजपचे असे दोघेही एकाच तालावर नाचताय आणि आजची स्थिती अशी आहे की या मतदारसंघामध्ये जे उमेदवार दिलेले आहे यांना समोर पर्याय शरद पवार साहेबांच्या पक्षाला उमेदवार सापडत नाहीये महाराष्ट्राची जबाबदारी घ्यायची मुक्ता येणार रावे मतदारसंघातील रावेर लोकसभा मतदारसंघातल्या राष्ट्रवादी उमेदवाराला राष्ट्रवादी नेत्याने विचारायचं की सांगा पाहिजे किती त्याल तुम्ही महाराष्ट्राची उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी घेतली उत्तर महाराष्ट्राचे नेते तुमच्या घरात प्रदेशाध्यक्ष पद आहे इतके मोठे मोठे पद असताना तुम्ही स्वतः सांगितलं पाहिजे की या मतदारसंघाची आर्थिक जबाबदारी मी घेतो आणि अमुक अमुक उमेदवार देतो आणि येऊन लढाई अशी स्थिती निर्माण झाली पाहिजे होती तशी स्थिती निर्माण झालेली नाहीये म्हणून सम्रप तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनात आहे राष्ट्रवादीचा पदाधिकारी भाजपचे उमेदवार डिक्लेअर झालेला स्टेटस ठेवतो संभ्रम निर्भायचा काय तो, का तो मुक्ता एक दारू विक्रेता तो डीजे लावतो कोथळीत राष्ट्रवादीचा परिस्थिती तालुक्यात आहे सगळीकडे प्रत्येकाला समजते आहे तुमच्या तालुक्यात तीच असेल कारण काही बगल बच्चे काही आधी इधर आधी उधर असं त्या असणारी सारखं काम या मतदारसंघात झालेलं आहे आणि मग ते सोल्या सारखे होईल आधी नाही निर्मिती ही परिस्थिती निर्माण होण्याची मुक्ताईनगर मध्ये शक्यता निर्माण झालेली आहे आणि असं वाटतं की मुक्ताईनगरचे आमदार हे महायुतीतले आमदार आहे आणि त्यांना श्रेष्ठनी या संदर्भात काम करायच्या सूचना दिलेल्या आहे कारण की ही निवडणूक काय फक्त रक्षा खडसेची निवडणूक नाही आहे हे आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा आपल्याला प्रधानमंत्री होताना बघायचा आहे आणि तो संकल्प सगळ्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी ने केलेला आहे आणि जर ते महायुतीतले आमदार आहे तर मला असं वाटतं की त्यांनी त्यांचा वरिष्ठांचा आदेश पाळणं हे त्यांना गरजेचं आहे